त्याच बद्दल एक कमिटी होती त्या कमिटीचे जयंत पाटील साहेब आहेत त्या कमिटीत इतर पण आहेत तर त्यांनी काही मिटिंग घेतलेले होते मधल्या काळात तुम्हाला सगळ्यांना माहितीये की राज्यालाही माहितीये की अर्थसंकल्पा मी मध्ये मी त्या संदर्भामध्ये बजेट पेश करत असताना ए चा वापर आता कृषीचं उत्पादन वाढवण्याच्या करता आपल्याला करावंच लागणार आहे आणि म्हणून पाचशे कोटी रुपयाची तरतूद आपण त्याच्यामध्ये केलेली आहे तर त्यांचं काय म्हणणं होतं ते जाणून घेण्याच्या करता प्रत्येकाच्या काही सूचना असतात ज्यावेळेस एखादी कमिटी अभ्यास करते त्यावेळेस त्यांच्या काही सूचना असतात आणि त्या माहिती देण्याचा प्रयत्न म्हणजे ते करत होते कारण दहाला मिटिंग होती मध्ये थोडे पंधरा वीस मिनिटं होते तरी त्याच्यातनं एक वेगळ्या बातम्या पसरवण्याचा मला काही निय फोन आले की दादा अशा काही बातम्या येतात वस्तुस्थिती काय म्हणलं काही नाही ने, नेहमीप्रमाणे आम्ही पी एस आयचे घटक असल्यामुळं जनरल बॉडीला इथं मी येत असतो नियामक मंडळाला मी तिथं येत असतो काही कमिटीला मला येता येतं काही कमिटीला काम असेल तर अधिवेशन असतं तर मी येऊ शकलो नसतो परंतु आता मी इथलं तुमचं काम उरकून मी बारामतीला निघालो उद्या मी नांदेडला चाललोय त्या हायकोर्टाने ऑर्डर केली एफआरपीच्या संदर्भात आता एक रकमी द्यावी लागेल राज्य सरकारचा अध्यादेश रद्द केला हायकोर्टाने काय परिस्थिती आहे एकूण उंचा आम्ही त्या संदर्भामध्ये एजीला ॲडवोकेट जनरलला सांगितलेलं आहे की बाबा काय नक्की ऑर्डर झाली कारण ऑर्डर झाली याच्याबद्दल बातम्या आल्या परंतु शेवटी फायनल ऑर्डर काय त्या ठिकाणी झाली त्याची माहिती हे जी, जी आम्हाला देतील आणि ती माहिती घेतल्यानंतर इंडस्ट्रीचं काय म्हणणं आहे शेतकऱ्यांना पैसे दिले पाहिजेत त्याच्याबद्दल तर दुबत असल्याचं काही कारणच नाही पण तो काही कारखाने सांगतात की बाबा आम्ही साखर तयार करतो त्या साखरेचं आम्हाला विक्री वर्षभर करावी लागते आणि पैसे आम्हाला तेवढे मिळत नाही त्याच्यातनं विक्री केल्याशिवाय आणि मग कुठून आम्ही पैसे द्यायचे असं काहींचं म्हणणं आहे तर त्याच्यात हायकोर्टाने दिलेल्या आदेशाचं पालन करणं हे आमचं कर्तव्यच आहे का, आणि त्या संदर्भामध्ये एजीशी चर्चा करून आम्ही पुढच्या गोष्टी ठरवू आहे नेमकं काही नेते म्हणतात उकडून टाकावी काय म्हणतात मी त्याबद्दल काल माझी तुम्ही मुलाखत बघितली का परत परत का तेच मुद्दे काढता त्याबद्दल मी माझं स्पष्ट मत एका मुलाखतीमध्ये काल मला वाटतं एबीपी मॅझानी माझी मुलाखत घेतलेली होती त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्याच्यामध्ये अनेक जातीचे धर्माचे पंथाचे लोक त्याच्यामध्ये होते त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाचे पण लोक होते गोळाचा प्रमुख देखील त्या मुस्लिम समाजाचा त्याच्यात होता सरदार होते बरेच लोक होते आणि त्याच्यामुळं शिवाजी महाराजांच्या सारख्या युग पुरुषाचं सा नाव घ्यायचं हो शिवाजी महाराज असतील राजेशी शाहू महाराज असतील महात्मा ज्योतिराव फुले असतील सावित्रीबाई फुले असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील आमचे अण्णाभाऊ साठे असतील पुणे कैद्य देवळकर असतील राजमाता जिजाऊ असतील ह्या सगळ्या मान्यवरांनी नेहमीच सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या स्वतःच्या कारकिर्दीमध्ये दे देखील सगळ्या समाजाला जातीय सल्ख ठेवून पुढे नेण्याचा प्रयत्न केला त्यामुळे आज आपल्यापुढे वेगळे इतर प्रश्न आहेत अशा वेळेस नको ते प्रश्न काढून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम कुणीच करू नये आणि कायदा सुव्यवस्थे पण सांभाळण्याचं काम सर्वांचंच आहे म्हणून म्हणूनच मी काल सांगितलं ना की आम्ही सगळ्यांनी माझ्यासही सगळ्यांनी केलं पाहिजे आता माझ्या मंत्र्यांनी केलं तर मी माझ्या मंत्र्यांना सांगितलं इतर मंत्र्यांनी केलं तर आम्ही देवेंद्रजींच्या किंवा एकनाथ अशा कलोवर करतो केली जातात असं विरोधक म्हणतात त्यावर तुम्हाला काय त्याच्यावर त्याचं त्याला काही अर्थ नाही बीडच्या बद्दल एसआयटी नेमलेली आहे बीडच्या बद्दल सीआयडी नेमलेली आहे ईडच्या बद्दल न्यायालयीन चौकशी त्या ठिकाणी आपण करतोय अशा सगळ्या चौकशा चाललेल्या आहेत आणि त्या संदर्भामध्ये पुढची जे काय कार पुढची जे कार्यवाही आहे ती त्या ठिकाणी यंदाच्या यंदाच्या हंगामात हंगामात काय काय कारखानदारांसमोर अडचणी असतील काय चर्चा झाली आहे तुमची लागवड कमी झाली नाही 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 ह्या कारखानदाराच्या संदर्भात आजचा जास्त विषय करून एआयचाच होता कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून काय काय गोष्टी करून कसं यील्ड वाढवता येईल कसं कुठली व्हरायटी लावता येईल पाण्याची कशी बचत करता येईल खताची कशी बचत करता येईल आणि ह्या सगळ्या बचतीतनं टनेज पण कसं वाढेल कारण त्यांनी जे काही प्रायोगिक तत्वावर पायलट बेसवर जे काही प्लॉट घेतले त्याच्यामध्ये टनेज वाढलंय असं निदर्शन आलेलं आहे असं निदर्शनास आलेलं आहे आणि त्याच्यामुळं ते आता पुढं सर्व दूरपर्यंत पोचवायचंय ते काही फक्त आपण उसापुरत नाही उसा उसालाही उसा पण आपण करतोय बागांनाही करतोय सोयाबीन असेल कापूस असेल जे काही महत्वाची पिकं आहेत आपल्या राज्यामध्ये त्या पिकांना या आयचा वापर करणं आज काळाची गरज आहे म्हणून त्या बाबी कृषी खात्याने पण मनावर घेतल्या सरकारने पण मनावर कुटुंब त्या संदर्भामध्ये मी बातम्या वाचतो मला काही एवढी सगळी माहिती नाही मी कालपर्यंत माझ्या अर्थसंकल्पीय उत्तरामध्ये अधिवेशनामध्ये पुरवणी सॉरी डिमांड्स पूर्ण करण्यामध्ये विनियोजन बिल करण्यामध्ये ह्याच्यात मी बिझी होतो आणि हे ज्या काही गोष्टी चालतात आता तुम्ही मीडियावाले काय करतात हा काय सकाळी नऊ वाजता मूक असं म्हणलं त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं तो दोन वाजता असं म्हणला त्याच्याबद्दल काय म्हणणं माझं म्हणणं एवढंच आहे बातम्या देत असताना वस्तुस्थितीला धरून आम्ही लोकांनी बोललं पाहिजे आणि बातमी देणाऱ्यांनी पण त्यांना अधिकार आहे त्यांनी पण वस्तुस्थितीला धरूनच बातमी त्या ठिकाणी दिली पाहिजे कुणाच्या तरी त्याच पण बोललेत ना एक मिनिट न्यायालयामध्ये गेले ना ते प्रकरण त्यांच्या आई वडिलांनी न्यायालयामध्ये गेलेले आपण ज्या वेळेस एखाद्या व्यक्तीला देशातला वाटतं की आपल्याला कुठं न्याय मिळाला नाही तर तो संविधानाच्या माध्यमातन कायदा घटना नियम ह्याच्या माध्यमातन न्यायालयामध्ये जाऊ शकतो न्यायालयात ते गेलेले आहेत आता न्यायालय त्याच्याबद्दलचा काय तो निर्णय घेऊ